हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत सांगली जिल्हा परिषदेसमोर आणि सांगली जिल्हा परिषदेसमोर बेडगचे ग्रामपंचायत सदस्य जे आज उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचा आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे. हे उपोषण याच कारणासाठी की बेडग जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन ही शाळा पाडण्यात आली आणि या शाळेच्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स उभा करण्यात आलं आणि हे शॉपिंग कॉम्प्लेक्स सुद्धा पीडब्ल्यू डीच्या हद्दीमध्ये बांधण्यात आलं असा आरोप या ग्रामपंचायत सदस्यांनी केलेला आहे. आणि याच्या तक्रारी झाल्या, पंचायत समितीकडे झाल्या, जिल्हा परिषदेकडे झाल्या. पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांनी या संदर्भात अहवाल दिला आणि त्या अहवालामध्ये संबंधित तत्कालीन ग्रामसेवक बी एल पाटील असतील किंवा त्यावेळेच्या तत्कालीन सरपंच ज्या होत्या रुपाली दिनेश शिंदे ह्या असतील, यांनी यांच्यावर संबंधित गट विकास अधिकाऱ्यांनी जी चौकशी समिती नेमली होती त्यांनी ताशेरे ओढले आणि संबंधित ग्रामसेवक बी एल पाटील आणि त्यावेळेच्या लोकनियुक्त सरपंच रुपाली दिनेश शिंदे त्या दोषी असल्याचं आढ आढळलं. मात्र शिवूंच्याकडे हा अहवाल प्राप्त होऊन गेली सहा महिने होऊन गेले, मात्र शिवून याच्यावर कारवाई का केली नाही हे फार महत्वाची ही बाब आहे. कारण याच्यामध्ये कोणी अधिकारी अडकणार आहेत का, याच्यामध्ये कोणी अधिकारी घरी जाणार आहेत का, किंवा तत्कालीन सरपंच आणि बी एल पाटील ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहेत का, हे बघणं फार महत्वाचं आहे. हा होता पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा होता की ग्रामपंचायत दप्तराच्या जी प्रोसिडिंग लिहिली जाते त्या प्रोसिडिंग मध्ये जी खाडाखोड झाली त्या खाडाखोडी संदर्भात तत्कालीन ग्रामसेवक दोषी आहेत आणि त्या दोषी अधिकाऱ्यांच्यावर काय कारवाई केली असं या ग्रामपंचायत सदस्यांनी विचारलं होतं. आणि तिसरा मुद्दा असा होता की ग्रामपंचायतीनं जो बाजार कर गोळा करायचा होता तो बाजार कर गोळा केल्यानंतर दप्तरात तो जमा का केला नाही किंवा तशी आर्थिक तरतूद का दाखवली नाही, याच्यामध्ये जे दोषी आहेत आज आपण बघतोय की गट विकास अधिकाऱ्यांनी दिलेलं हे अहवाल आहे आणि ह्या अहवालात त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे की तत्कालीन ग्रामसेवक बी एल पाटील असतील किंवा सरपंच रुपाली दिनेश शिंदे असतील यांनी अपहार केल्याचं आढळतं. त्यांच्या शेवटच्या रकान्यात म्हणजे मुद्दा क्रमांक चार मध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हणलेलं आहे, मार्च दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस अखेर मासिक सभेतील जे प्रोसिडिंग आणि जमा खर्च पाहता याचा ताळमेळ लागत नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचे कामकाज करताना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम पंचावन्न मधील तरतुदीचा भंग करणे, बघा कोणते आरोप केलेले आहेत, तरतुदीचा भंग करणे महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखा संहिता दोन हजार अकरा भाग दोन परिशिष्ट एक व दोन नुसार कर्तव्य पार पाडण्यास ग्रामविकास अधिकारी श्री बी एल पाटील व तत्कालीन सरपंच सौ रुपाली दिनेश शिंदे यांनी कसूर केल्याचे दिसून येते. म्हणजे इतका स्पष्ट अहवाल जर गट विकास अधिकारी उच्चस्तरीय पंचायत समिती मिरज यांनी दिला असेल शिव मॅडम यांच्याकडं, तर शिव मॅडमने अजून कारवाई का केली नाही, हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी आज बेडगचे ग्रामपंचायत सदस्य असतील, नागरिक असतील, हे उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं आज लाक्षणिक उपोषण चालू आहे. याच्यावरती तोडगा निघाल्यानंतरच आम्ही इथून जाणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.